अगं, एवढंच मटण वाढलंय होय?
अहो, मग आणलं होतं किती तुम्ही? तुम्ही अर्धा किलो मटण आणलं, पावशेरचं रसा बनवला आणि पावशेरचं बिर्याणी बनवली. मग किती येणार वाटणीला? अजून मी जेवायची, आर्यन जेवायचं आहे.
अगं, मग आणखीन एखादा तर वाढ की सांड का?
नाही आर्यन, मी काय खाणार आहे? बिर्याणी आहे की त्यात.
वाढ की मग, बघू कसली झाली.
धरा.
येतोय.
मग मी बिर्याणी बनवली छान छान. हे कांदा बास का?
दे आणखीन.
ही मस्त मोठी लट भाकर, नात करायचं नाही भाकरी. खा, कसं झालंय सांगा मला.
उशे, वास तर लयच भारी येतोय बिर्याणीचा.
मग.
अगं, वासानेच माझं पोट भरलं. लयच भारी बिर्याणी केली तो.
होय. द्या इकडं ताट. आर्यन, दर जेवण कर. पप्पाचं वासानच पोट भरलं या.
अगं, आणखीन वाढशील म्हणून तुला म्हणलो तुम्ही हा.
असं आहे वय?
मग काय तर लय भूक लागली, खाऊ दे मला.